मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड आणि परभणी या भागात आज दिनांक 21 मार्च सकाळी 6च्या दरम्यान भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असून 4.2 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली भागात भूकंपाचे धक्के जाणवले. अनेक जण घाबरून घराबाहेर आले तर नांदेडच्या उत्तर भागात भूकंपाचे धक्के जाणवले. सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती मिळत आहे. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केल 4.2 अशी नोंद करण्यात आली आहे. याआधी मार्चच्या महिन्या आठवड्यातही भूकंपाचे धक्के जाणवले होते. हिंगोली जिल्ह्यात 2 भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यात असून 3.46 तर 4.5 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेने भूकंपाचे धक्के असल्याचे हिंगोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून सांगण्यात आले आहे. तर विशेष म्हणजे मराठवाड्यात 1993 नंतरचे सर्वात मोठे भूकंप असल्याचे माहिती मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज सकाळी 6 वाजून 9 मिनिटाच्या सुमारास भूकंपाचे 2 धक्के जाणवले आहेत. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर असून याची तीव्रता हिंगोली, परभणी, नांदेड या तीनही जिल्ह्यातील गावांना लोकांची तीव्रता जाणवली आहे. सकाळी 6 वाजताच्या सुमारास झालेल्या या भूकंपामध्ये अनेक घरांच्या भिंती छोट्या मोडून गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दांडेगाव येथील अनेक सिमेंटच्या घरांना हे तडे गेले आहेत. नांदेड शहर आणि जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी आणि 6 वाजून 19 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याचे भीतीचे नागरिकांमध्ये वातावरण पसरले आहे. सिडको हडको परिसरात देखील सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी हे 6 वाजून 8 मिनिटांनी दरम्यान भूकंपाचे धक्के जाणवले आहेत.